रात्रीच्या वेळेस असा जो किमती मुद्देमाल होता, तर की आप त्यांच्याकडे जे सगळे हत्यारं सापडले होते आपल्याला, ते तशाच पद्धतीचे हत्यार होते, कटावणे आणि ह्या सगळ्या गोष्टी की जे शटर्स आणि दुकानं फोडण्यासाठी वापरल्या जातात. तर या पद्धतीने जवळपास आपल्याकडच्या रेणापूर, चाकूर, वाढवणा, उदगीर शहर, किनगाव या चार पोलीस स्टेशनच्या प्रत्येकी एक आणि अहमद पोलीस स्टेशनच्या तीन असे एकूण नऊ गुन्ह्यांची आपण त्याच्यामध्ये उकल करण्यामध्ये आपल्या या टीमला यश आलेलं आहे. तर या ज्या नऊ गुन्ह्यांची उकल केलेली आहेत, ह्या नऊ गुन्ह्यांपैकी सहा गुन्हे हे घरफोडीचे आहेत आणि तीन गुन्हे हे चोरीचे आहेत. आणि या नऊ गुन्ह्यांमध्ये एकूण चार लाखाचा मुद्देमाल जो आहे, तर तो चार लाखाचा मुद्देमाल या नऊ गुन्ह्यांमध्ये आत्तापर्यंत आपण हस्तगत केलेला आहे. आणि अजून इंट्रॉगेशन त्यांचं जे आहे तर ते इंट्रॉगेशन आपलं चालू आहे. त्या व्यतिरिक्त अजूनही काही ठिकाणी त्यांनी गुन्हे केलेले त्याच्यामध्ये निष्पन्न होतील, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं लातूर शहरच आजूबाजूचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये बीड, परभणी, बिदर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा त्यांनी गुन्हे केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगानं सुद्धा आपला तपास त्या ठिकाणी चालू आहे.